300 मीटरच्या एक स्टेपलेसच्या प्रकारातील शर्यतीमध्ये सुरुवातीला हा तरुण चौथ्या क्रमांकावर होता. अखेरच्या 500 मीटरमध्ये त्याने असं काही वेग वाढवला की जणू त्याचं केनियनमध्ये धावपटूंच्या घशातून एक रौप्य पदक हिसकावलं गेलं. असं अगदी मायक्रोसेकंदाच्या फरकाने त्याचं सुवर्णपद हुकलं. पण तरीही त्याने केलेल्या कामगिरीची अभूतपूर्व आणि ऐतिहासिक होती. अशा काही गोष्टी घडत असताना हा तरुण म्हणजे मित्रांनो, भारताचा 3000 मीटरच्या एक स्टेपलेस एक शर्यतीमध्ये धावपटू अविनाश साबळे. बरोबर 2 वर्षानंतर पॅरिसच्या ऑलिम्पिकमध्ये धावण्यासाठी अविनाश साबळे आता सज्ज झाला होता. एवढ्यातच नाही, भारतीय ऑलिम्पिकच्या एका जम्मूमध्ये एका पदकाच्या सर्वाधिक अपेक्षा अशा असलेल्या यादीत सुद्धा अविनाशचं नाव बरंच वर येत आहे. यशाच्या या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी अविनाशचा आजवरचा प्रवास शब्दासह खडतर असेल असा आहे. शाळेच्या कच्च्या रस्त्यावरनं अनवाणी धावण्यापासूनचा हा प्रवास पॅरिसच्या एका ट्रॅकपर्यंत पोहोचला. असं हे काय कसं घडलं अविनाशच्या या प्रवासाचे थोडक्यात आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण आज प्रयत्न करूया आई वडिलांची वीट भट्टीचं कामगार, महाराष्ट्रामध्ये बीट भट्टी जिल्ह्यातील एका बीड जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये असलेल्या एका मांडवा या लहानशी गावी 13 सप्टेंबर 1994 रोजी अविनाशचा जन्म झाला. वैशाली आणि मुकुंद साबळे यांच्या गरीब दाम्पत्याच्या कुटुंबामध्ये जन्मलेला अविनाश आणि अगदी लहानपणापासून गरिबी आणि संघर्ष अनुभवला होता. वीटभट्टी कामगार असलेल्या आई वडिलांच्या मुलांच्या शिक्षणाला मात्र कायम महत्त्व दिलं. अविनाशचं ABA मध्ये माझ्याच्या एका मुलाखतीमध्ये सांगितलं गेलं होतं, 3 भावडामध्ये म्हणजे सर्वात मोठा असलेला अविनाशला त्याला अगदी एक बागड्यांच्या एका वयामध्ये 5 ते 6 वर्षांचा असताना आई वडिलांच्या संघर्षाची जाणीव झाली होती त्याला. अविनाश साबळे म्हणजे अविनाश आपल्या आई वडिलांच्या वीटभट्टीच्या कामासाठी जायचा आणि त्यामुळे सकाळी आम्ही उठायचो आणि आधीच काम आमच्यासाठी आई स्वयंपाक करून ठेवायची आणि ते सगळे निघून जायचे. असं सकाळी दोघं गेल्यानंतर थेट रात्रीच आम्ही त्यांना पाहायचो. असं सर्व होत असताना या कष्टाची जाणीव त्याला तर होतीच असं अविनाश सांगत असतो. त्यामुळे त्याच्या आईच्या संघर्षाचं चीज करायचं हे लहानपणापासून अविनाशच्या मनामध्ये कोरून ठेवलं होतं. त्यासाठी सुरुवातीपासून क्रीडा क्षेत्रामध्ये अपयश आल्यानंतर लष्करामध्ये भरती होण्याचा निर्णय अविनाशनं घेतला होता. त्यानंतर लष्करामुळे पुन्हा अविनाशला नियतीने पुन्हा एकदा शर्यतीच्या ट्रॅकवर परतता आलं होतं. शिक्षक गाडीवर कडेवरही उचलून न्यायचे. अविनाशला अगदी लहानपणापासून धावायची खूप सवय होती. सुरुवातीला गरज म्हणून तो झालेल्या धावण्यानं नंतर अविनाशच्या जीवनाचं छंदच एक स्थान पडलं त्याचा मिळालं होतं. त्यामुळे एकदा एकदा काम धावत का आवडायचं. आणि अविनाशने एका मुलाखतीमध्ये सांगितलं गेलं होतं की आपल्याला अविनाश म्हणतो की पहिल्या वर्गामध्ये होतो तेव्हाचीच आठवण सांगताना अविनाश म्हणतो की त्यावेळीची शाळा घरापासून अंदाजे 6 ते 7 किलोमीटर असायची. त्या अंतरावर कधी शाळेला उशीर व्हायचा म्हणून अविनाश शाळेत लवकर पोहोचण्यासाठी धावत जायचा. असं इतर मुले पायी सायकलवर जायचे, पण मात्र त्याला धावायला खूप आवडायचं. त्यामुळे तो 6 ते 7 किलोमीटरच्या धावतो. तेव्हापासून धावायची खूप आवड होती. अविनाश सांगत असतो की अशा अविनाश सगळे म्हणजे फोटो अविनाश साबळेच्या एका साबळे म्हणजे फेसबुकवर त्याचे फोटो कॅप्शनमध्ये अविनाश साबळे. त्यामुळे शाळेतल्या शिक्षकांनी प्रचंड त्याला म्हणजे केलाचही अविनाश सांगत होतो. कुलकर्णी सर, तावरे सर अविनाशला त्याच्या गाडीवर शाळेत न्यायचे होते. वेळप्रसंगी अगदी कडेवर आपल्याला नेलाचही अविनाश सांगत होतो. अशी सर्व गोष्टी शाळेतल्या शिक्षकांचं माझं धावणं पाहून मोठ्या वर्गातील मला माझी शर्यत धावू लागली. त्यामध्ये मी जिंकलो होतो. तेव्हा क्रीडा प्रकारामध्ये लक्ष द्यावं म्हणून अविनाशच्या एका शिक्षणाने प्रयत्न केला होता. असं सर्व होत असताना पहिली स्पर्धा मित्रांनो 100 मीटर म्हणजे 100 रुपयांचे बक्षीस होतं. अविनाश लहानपणापासून शाळेत असताना अभ्यासात चांगलाच बऱ्यापैकी हुशार होता. त्याला कायम पहिला दुसरा नंबर यायचाच होता. त्यामुळे शिक्षकांचं अविनाशवर विशेष प्रेम होतं. त्याची धावण्याची आवड, त्याची वेग पाहून शिक्षकांना खूप वेगळं वाटलं. बाबा या मुलामध्ये काहीतरी वेगळं आहे असं वाटत होतं. अविनाश क्रीडा क्षेत्रामध्ये प्रयत्न करायला खूप चांगली सुरुवात केली. अविनाश साबळेसह शर्यतीमध्ये धावणारे त्याचे फोटो, इमेजेस कॅप्शनमध्ये मित्रांनो अविनाश लिहिलेला होता. त्याचे धावणारे धावपटू जीवनाच्या पहिल्या शर्यतीपासून विषय सांगताना अविनाश म्हणतो की मी प्राथमिक शाळेमध्ये असताना ओढते सर आणि मुटकुळे सर, तावडे सर रेससाठी घेऊन मला गेले होते. 500 मीटरच्या स्पर्धा आणि त्यावेळीची 9 वर्षाची होती, ती माझी पहिली स्पर्धा होती. अविनाशची काहीही तयारी नव्हती, पण चांगला तो धावतो या उत्तम प्रतिसादानं तो त्याला घेऊन गेले होते. अविनाशनं जीवनातील पहिलीच शर्यत जिंकली. त्या अविनाशला मिळालेल्या एका 100 रुपयाच्या बक्षिसामध्ये त्यानंतर धानोरा एक मॅरेथॉनमध्ये शिक्षक त्याला 2 वर्ष घेऊन गेले होते. दोन्ही वेळा अविनाशच्या शर्यतीमध्ये जिंकलं पाहून हे वर्षातून एकदाच असायची आणि पहिल्या पायरीमध्ये अपयश आणि शिक्षकांनी अविनाशला क्रीडा क्षेत्रामध्ये जाण्याची सल्ला दिला होता. अविनाश त्या दिशेनं प्रयत्न केला होता. अविनाश 7वीत असताना क्रीडा क्षेत्रामध्ये जाण्यासाठी महाराष्ट्रामध्ये क्रीडा प्रबोधनाच्या एका नैपुण्य चाचणीचे सहभागी झाला होता. अशा सर्व गोष्टी होत असताना या ठिकाणी त्याला प्रवेश मिळण्यामध्ये मोफत शिक्षण मिळत होतं. याशिवाय क्रीडा क्षेत्रासाठी प्रशिक्षण आणि संधीही उपलब्ध झाल्या होत्या. त्यामुळे प्रशिक्षकांनी अविनाशला ही मार्ग सुचवला होता. अविनाशने या ठिकाणी प्रवेश मिळाला आणि ॲथलेटिक्ससाठी त्याची निवड झाली होती. अविनाशला अपेक्षित असं पुढं घडलंच नाही. सुरुवातीपासून अविनाशची उंची खूप कमी होती आणि त्याचा अविनाशच्या कामगिरीवरचा परिणाम ज्याला चांगली कामगिरीची करता आलेच नव्हती. असं प्रबोधिनीचं त्याला 10वीनंतर आणखी 4 वर्षांचा वेळ दिला होता, पण या कामगिरीमध्ये सुधारणा सुद्धा काही झाली नव्हती. त्यामुळे अविनाशला प्रबोधिनीमधनं बाहेर पडावं लागलं. लाल रेष 100 रुपयांचे बक्षीस ते 100 रुपयेपर्यंत मजुरी असं अविनाशचं क्रीडा क्षेत्रामध्ये जाण्यासाठी म्हणून प्रयत्न केले होते.
त्यासाठी सराव करत असताना त्याला अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं. प्रबोधिनीमधनं बाहेर पडावं लागलं. अभ्यासातही त्याला मागे पडल्याचं जणू दुहेरी नुकसान झालं असं त्याला वाटत होतं. 10वी झाल्यानंतर मात्र अविनाशने आता आपल्या आईवडिलांचा आपण मदत करायला हवी असं त्याला ठरवलं. त्यामुळे मित्र शिक्षणासह कोर्स आणि इतर मार्ग निवडत असताना अविनाश कुटुंबासोबत आर्थिक हातभार लावायचं हे त्यानं ठरवलं गेलं होतं. अविनाशच्या या वडिलाकडनं आपली जमीन विकून त्याला शिकवायचं असं वडीलची तयारी होती. अविनाशच्या मनामध्ये हे काही सर्व पटत नव्हतं. अखेर त्यानं काकाबरोबर गवंडी कामाला मजुरीसाठी जायचं ठरवलं, कारण तिथे दिवसाला 100 रुपयांची मजुरी त्याला मिळत होती. अविनाशचे एक त्याचे इन्स्टामध्ये म्हणजे त्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्ही कॅप्शनमध्ये म्हणजे त्याचे फोटो इमेजेस पाहू शकता तुम्ही. अविनाशनं अत्यंत संघर्ष करत त्याने काम करून ठेवलं होतं. हाताची बोटं फुटल्याने जेवताना त्याच्या हाताची अक्षरशः आग व्हायची, पण सहन करत अविनाश सगळं झडगत राहिला. अगदी 12वीला असताना सुद्धा सकाळी कॉलेजला, दुपारी मजुरी असं तसं दिनक्रम होता. पूर्ण वेळ येत नसल्यामुळे इतरांना मिळणारा 150 रुपयांची अविनाशला 100 रुपयाची मजुरी मिळायची होती. असं पण त्याच्या शर्यतीमध्ये पहिलं जिंकून मिळालं होतं 100 रुपयांचं बक्षीस. ते 100 रुपयांचं बक्षीस मजुरी हा काही वर्षांचा काळ अविनाशला बराच काही शिकून गेला होता. त्या शिकवणीचे त्याला आजही फायदा होत आहे. असं सर्व गोष्ट घडत असताना लष्कराने घडवलेलं करिअर 12वी पास झाल्यानंतर अविनाशच्या जीवनामधील सर्वात महत्त्वाचं वळण म्हणजे लष्कर भरती. मित्रांबरोबर अविनाश लष्कराच्या भरतीसाठी प्रयत्न करू लागला होता. त्याला यशस्वीचा तो झाला न झाला विषय लांब, लष्करीसाठी तो प्रयत्न तर करत होता. त्याला आनंद खूप महत्त्वाचा होता. अविनाशच्या संपूर्ण कुटुंबासाठी गगनात मावण्याचा झाला होता. जीवनाचं सार्थक झाल्याची भावना त्याच्या सगळ्यांच्या मनामध्ये होतं. पण खरं तर त्याला अविनाशचा एक नव्या वेगळ्या आणि नव्या जीवनाची सुरुवात अविनाशनं अत्यंत खडतर प्रशिक्षण पूर्ण केलं. 4 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी त्याने ड्युटीही केली होती. ऑलिम्पिकच्या वेबसाईटवरील मित्रांनो त्याला माहिती मिळाली. असं माहिती मिळाली आणि पहिल्या 2 वर्षातच अत्यंत असे कठीण परिस्थितीमध्ये सामना अविनाशला करावा लागला होता. एकीकडे सिचियनमधील म्हणजे गोठवून टाकणारी थंडी आणि दुसरीकडे राजस्थानामधील गरमी, अशा परिस्थितीमध्ये सामना अविनाशनं केला होता. अर्जुन पुरस्कार स्वीकारताना अविनाश साबळे फोटो होते आणि त्यामध्ये असं फोटोमध्ये कॅप्शनमध्ये खूप सारं त्याने लिहिलं होतं. पुरस्कार स्वीकारताना अविनाश साबळे 2015मध्ये लष्करांच्या क्रॉस कंट्री एका शर्यतीच्या निमित्तानं अविनाश पुन्हा एकदा धावण्याच्या वळाला लागला होता. अवघ्या काही एका वर्षाच्या प्रशिक्षणाद्वारे राष्ट्रीय क्रॉस कंट्री स्पर्धेमध्ये तो 5व्या स्थानावर आला. काही झाले तर आपली जिद्दच सोडायची नाही. अविनाशनं लष्करला मिळालेल्या इतकं जोरावर यश मिळवायचं म्हणून त्यानं सुरुवात केली होती.
असं सर्व गोष्ट घडत असताना लष्करामध्ये वाढवलेलं वजन त्याला अडचणीचं ठरत होतं. त्यामुळे 24 वर्षाच्या असलेल्या अविनाशने आपलं आता वजन करायचं कमी करण्यासाठी तो प्रचंड मेहनत घेत होता. सुरुवातीपासून ड्युटी वेळ मिळत नव्हता, तेव्हा पहाटे 3 वाजता असलेलं दुपारी 12 वाजता थेट आपल्याला धावायला निघायचं. त्यातून 12 किलोपेक्षा जास्त वजन कमी करायचं त्याने ठरवलं होतं. आता पुन्हा आपण धावायला सुरुवात करूया. अशाच एका स्पर्धेमध्ये प्रशिक्षक अमिरेश कुमार यांच्या अविनाशवर खूप बारीक नजर होती. 30 वर्ष जुना विक्रम मोडला. क्रॉस कंट्री एका स्पर्धेमध्ये एक अविनाश पुण्यामध्ये आर्मी चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये सहभागी झाला होता. अविनाश या ठिकाणी सर्व सराव करत असताना एक स्टिपलेसच्या स्पर्धेनुसार सराव करायचा आणि हा सराव करत असताना अमिरेश कुमार यांनी अविनाशला पाहिलं होतं. अविनाशला 5000 मीटर किंवा 10,000 मीटरच्या स्पर्धेमध्ये धावायचं त्याला ठरवलं. धावण्याचे स्टाईल पाहून मित्रांनो अमिरेश त्यांना स्टील पचिंगसाठी प्रयत्न करण्यासाठी सांगितलं गेलं होतं. अविनाशबाबत बोलताना प्रशिक्षण म्हणत होते की अमिरेश म्हणतात की अनेक ॲथलीट होते, पण अविनाशची मेहनत वेगळीच होती. बॅकग्राऊंड पाहता परिश्रम करण्याची त्याची तयारी दिसत होती. त्यामध्ये शरीररचना खास होती, त्यामुळे एक स्टिपलेससाठी त्याची निवड करण्यात आली गेली होती. अविनाशचे साबळे असं सर्व होत असताना अविनाश साबळे अमिरेश यांनी एका अविनाशला प्रशिक्षण दिलं होतं. त्याचं फळही त्याला लवकरात मिळावं त्यासाठी त्याला 2018मध्ये अविनाश स्पर्धामध्ये साबळेने 3000 मीटर स्टेपल चेस प्रकारातील 30 वर्षीय जुना विक्रम मोडत नवा राष्ट्रीय विक्रम केला होता. भुवनेश्वरमध्ये झालेल्या एका रेसमध्ये अविनाशनं 1981 मध्ये गोपाळ सैनी यांच्याशी 0.12 सेकंदाने कमी वेळेमध्ये नोंदवत 8.29.88 मिनिटाचा नवा विक्रम केला. त्यानंतर अविनाशने 3000 मीटरच्या स्टेपल चेस प्रकारामध्ये एका दोन नव्हे तब्बल 9 वेळा राष्ट्रीय विक्रम करत अभूतपूर्व अशी कामगिरी दाखवली. यश आणि संघर्ष ही दोन्ही समांतर रेषा होत्या. अविनाशला एकीकडे क्षितिज खुणावू लागलं, त्यावेळीची त्याला जबाबदाऱ्या अशा एकावर एक पडत होत्या. आपल्या ओझाची जाणीव त्याला कायम राहिली होती. त्यामुळे आर्थिक अडचणीवर तोडगा काढण्यासाठी त्याचा बराच वेळ वाया गेला होता. अविनाशनं एका मुलाखतीमध्ये सांगितलं गेलं होतं की सुरुवातीला ट्रेनिंग सुरू झालं तेव्हा मी 18-20 हजार पगार होत होता. त्याला घरी पैसे द्यावे लागायचे, त्यामुळे पैसेच वाचत नव्हते ना. त्यामुळे ट्रेनिंग करताना एक शूज खरेदी करताना असा अनेक बाबींचा विचार करावा लागला होता त्याला की आपल्याला घर खर्च करायचा, आपल्या आई, आपलं वडील, आपलं भाऊ, आपण घरामध्ये मोठे, असा सर्व विचार करत होता. पण तो म्हणजे मॅरेथॉनच्या स्पर्धेमध्ये धावण्याच्या अविनाश सांगतो की 10,000 ते 20,000 बक्षीस घासलेलं मॅरेथॉनच्या स्पर्धेमध्ये मला धावायची जायची खूप आवड होती. त्यामुळे स्पर्धा जिंकून मिळणारा पैसा गरजेचा होता, इतर खर्च नको म्हणून हॉटेलवर खर्च न करता मॅरेथॉनच्या एका टेंटमध्ये झोपायचा, त्यातून खर्च निघायचा. नंतर काही मोठ्या मॅरेथॉन जिंकल्यानंतर बहिणीचं लग्न केलं, छोटंसं घरही बांधलं. असं सर्व थोडी थोडी प्रगती करत करत पहिल्याच प्रयत्नामध्ये आंतरराष्ट्रीय पदक अमिरेश कुमार यांच्या साथीनं रशियाच्या निकोलाई एक्स स्नेहर सोवे यांच्याशी अविनाशच्या कामगिरी सुधारण्यासाठी एक प्रचंड मेहनत घेत होता. अविनाशनं 2019मध्ये एक फेडरेशन आणि कप, त्यानंतर दोहा इथे झालेला IAAF म्हणजे वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये चांगली कामगिरी केली. आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये अविनाशनं 2019मध्ये पाहिलेला सहभागी घेतला होता. दोहामध्ये झालेल्या एका एशियन ॲथलेटिक्समध्ये चॅम्पियन्समध्ये पहिल्याच प्रयत्नामध्ये रौप्य पदक जिंकवलं होतं. त्या भविष्याचे पैशाचे झलक दाखवून दिली गेली होती. असं सर्व होत असताना आशिया क्रीडा स्पर्धेमध्ये अविनाशनं सुवर्ण पदकांची कमाई केली होती. आणि असं प्रगती करत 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 मित्रांनो त्यानं बरंच काही आपलं आयुष्य तिथून एक टर्निंग पॉईंटच समजायचा. आणि या स्पर्धेमध्ये अविनाशनं 2 वेळा स्वतःचाच राष्ट्रीय विक्रम मोडला होता. टोकियो ऑलिम्पिकसाठी अविनाशच्या स्पर्धेमध्ये पात्र ठरला. आणि हे सर्व असं गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये घडत असताना 1952 नंतर एक स्टीपलचेस प्रकारामध्ये ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारा अविनाश पहिलाच भारतीय 1992मध्ये एक गुलजारा सिंग माना यांना प्रकारामध्ये भारताचं नेतृत्व केलं होतं. मात्र ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये क्षमतेला साजेशी कामगिरी करण्यात अविनाशला अपयश झालं होतं. साधेपूर्वी 2 वेळा झालेल्या एका कोविड त्यामुळे अशक्तपणामुळे चांगलीच कामगिरी करता आल्या नसल्यामुळे अविनाश सांगतो की मला थोडक्यात हुकले माझे सुवर्ण पदक, नाहीतर मी पदक जिंकायला जवळच आलो होतो. टोकियो ऑलिम्पिकमध्ये अपयशानंतर अविनाश पुन्हा एकदा प्रचंड मेहनत करत पुन्हा एकदा ग्राउंडमध्ये उतरला. 2022मध्ये झालेल्या एका बर्गिममध्ये झालेल्या एका राष्ट्रीय कुल स्पर्धेमध्ये मेहनत कमी आली. त्यानंतर पुन्हा राष्ट्रीय विक्रम करत रौप्य पदकाची कमाई केली. आणि या स्पर्धेमध्ये अविनाशने स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक हे अवघ्या 0.05 मायक्रोसेकंद म्हणजेच एका सेकंदाच्या 5व्या भागा एवढ्या वेळेच्या अंतराने हुकलं होतं. याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी अविनाशचं विशेष कौतुक केलं आणि अशा राष्ट्रीय कुल स्पर्धेमध्ये त्याला भारताचं मिळालेल्या 3000 मीटरच्या स्टीपलचेस प्रकारामध्ये या भारताचं पहिलं पदक ठरलं होतं. त्यानंतर अनेक चांगल्या कामगिरीमुळे 2023 वर्षी अविनाशासाठी आणखी एक खास ठरलं गेलं होतं. आणि एका सिलोसिया डायमंड लीग स्पर्धेमध्ये कामगिरी अविनाशनं 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकच्या पात्रता मिळवली गेली होती. एक स्टीपल चेस स्पर्धेमध्ये धावत असताना अविनाशने त्याचे काही इन्स्टावर आणि प्रोफाईलवर त्याच्या फोटोज पोस्ट केले गेले होते. तुम्ही अविनाश साबळे तुम्ही इन्स्टावर सर्च करा, त्याच्या प्रोफाईलवरचे सर्व इमेजेस पहा. दिवसभरामध्ये कोरोना आणि इतर घडामोडीचा आढावा घेत मित्रांनो त्याचे पॉडकास्टचे व्हिडिओसुद्धा खूप छान आहेत, तुम्ही एक बार जाऊन बघा. आशियामध्ये झालेल्या 2023च्या स्पर्धेमध्ये विक्रमी कामगिरी करत अविनाशचं सुवर्ण पदक मिळवलं. तसेच स्पर्धेमध्ये 8.19.20 मिनिट असा नवा विक्रम त्यांनी प्रस्थापित केला. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये अविनाशने 5000 मीटर स्पर्धेमध्ये 30 वर्षीय जुना विक्रम मोडत चमत्कार कामगिरी केली.
अशा या स्पर्धेमध्ये क्रीडा प्रकारामध्ये त्याने रौप्य पदकाची कामगिरी केली. या प्रकारामध्ये राष्ट्रीय विक्रम 13.18.92 असा विक्रम त्याने केला होता. अविनाशने 1.00:30 अशा एका टायमिंगसह हाफ मॅरेथॉन स्पर्धेमध्ये राष्ट्रीय विक्रम स्वतःच्या नावावर केला होता. 2020मध्ये दिल्ली हाफ मॅरेथॉनच्या त्याने पाहिलं होतं, पहिली कामगिरी केली होती. 61 मिनिटापूर्वी वेळेमध्ये हाफ मॅरेथॉन पूर्ण करण्याची कामगिरी अविनाश साबळे आजवर एकमेव भारतीय धावपटू ठरला होता. अविनाशनं 2022मध्ये अर्जुन पुरस्काराने त्याला गौरव करण्यात आलं गेलं होतं. क्रीडापटूमध्ये दिला जाणारा हा भारतातील दुसरा सर्वात मोठा सन्मान आहे. आणि अविनाशनं एकदा बोलताना असं म्हणलं गेलं होतं की कोणत्याही किंवा विशेषतः माझ्या मोठ्या पातळीवरच्या शर्यतीमध्ये धावताना मला सगळं काही आठवत होतं, संघर्ष, दुःख सगळं आठवत होतं, पण तरी लक्ष आपल्या ध्येयावर केंद्रित ठेवावं लागलं, कारण जो संघर्ष मला आठवत होता तो संघर्ष मला पुढं वेगानं जाण्याचं बळ देत होता. पॅरिसमध्ये स्पर्धेमध्ये ट्रॅकवर धावत असताना अविनाशला त्याच्या संघर्षाचा असंच बळ द्यावं लागलं. भारतीय क्रीडा इतिहासातील आजवर जो कामगिरी त्याने केला त्याची सदिच्छा अविनाशला कोट्यवधी रुपयांची भारतीयाकडनं आहेत. अशा सर्व हे गोष्ट घडत असताना मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.